सांगलीमध्ये ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी एक मोठं विधान केलं. माझी आणि माझ्या उमेदवारीची अडचण होत असेल तर माझी उमेदवारी मागे घेण्याची तयारी आहे, फक्त शेतकऱ्यांचा मुलगा खासदार व्हायला नको हे काँग्रेसनं उघडपणे येऊन सांगावं. मान्य आहे माझ्याकडे कारखाना नाही, मी माजी मुख्यमंत्र्यांचा नातू नाही, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. महाविकास आघाडीच्या मेळाव्यात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. सरफराज आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सरफराज, नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे आणि या विधानाच्या अनेक प्रतिक्रिया देखील येऊ शकतात.
नक्कीच या ठिकाणी आता सांगलीमध्ये चंद्रहार पाटील महाविकास आघाडीच्या मेळावा जो पार पडतोय त्यामध्ये बोलताना चंद्रहार पाटील थोडेसे भावूक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, कारण की या ठिकाणी काँग्रेस जी आहे ते त्यांच्या प्रचारामध्ये उतरत नाहीये. दुसऱ्या बाजूला विशाल पाटील यांनी देखील आता आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, त्यामुळे त्यांच्यासमोर विशाल पाटलांचं खूप मोठं आव्हान असणार आहे. आणि यातूनच आता चंद्रहार पाटलांनी थेट काँग्रेसला आणि विशाल पाटलांना प्रश्न विचारलेला आहे की माझी उमेदवारी जर तुम्हाला नको असेल तर स्पष्टपणे समोर येऊन सांगावं, आपण आपली उमेदवारी मागं घेऊ, असं आव्हान देखील या निमित्ताने, या मेळाव्याच्या निमित्ताने चंद्रहार पाटील यांनी केलेलं आहे. आणि आपण कोणत्याही प्रकारचा, आपला कोणत्याही प्रकारचा कारखाना नाही आहे, त्यामुळे आपण कोणाचे नातू देखील नाही, अशा शब्दात त्यांनी विशाल पाटलांवरच या ठिकाणी एक टीकेची झोड उठवल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
बिलकुल, धन्यवाद सरफराज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय शेतकऱ्याचा मुलगा खासदार झालेला काँग्रेसला नकोय का असा सवाल थेट चंद्रहार पाटील यांनी विचारलेला आहे आणि विशाल पाटलांवर त्यांनी नाव न घेता टीका केली आहे.
तर माझ्या उमेदवारीसाठी तुम्हाला अडचण वाटत असेल, त्रास वाटत असेल तर आज सर्व कॅमेऱ्याच्या पुढे, सर्वांच्या पुढे मी आज जाहीर माघारी घ्यायची तयारी आहे माझी. फक्त आपल्या मित्र पक्षांनी एवढंच जाहीर करावं की शेतकऱ्याचा पोरगा खासदार म्हणून उमेदवार म्हणून चालणार नाही. तुझ्या पाठीमागं कुठला कारखाना नाही, तुझा बाप आमदार नव्हता, खासदार नव्हता, तुझा बाप मुख्यमंत्री नव्हता किंवा तुझा आजोबा मुख्यमंत्री नव्हता, म्हणून तुला आज उमेदवारी ही देत नाही. माझी जाहीर आज माघार घ्यायची तयार आहे. ही फक्त काँग्रेस पक्षानं जाहीर करावं, काँग्रेस पक्षाने एवढं जाहीर करावं की शेतकऱ्याच्या पोराला आम्हाला उमेदवारी द्यायची नाही. भविष्यात एखाद्या शेतकऱ्याच्या सामान्य कुटुंबातल्या मुलानं ही अपेक्षा तर करायची का नाही, आम्ही लोकसभा असेल, विधानसभा असेल.